Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मुंबईमध्ये होणार महाबोधी महाविहार मुक्तीच्या समर्थनार्थ जनसंवाद धम्मध्वज यात्रेचे जंगी स्वागत. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन तथा BT act 1949 रद्द करण्यासाठी भंते विनाचार्य यांचा जनसंवाद कार्यक्रम महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये सुरू आहे. सोमवारी दुपारी 12 वाजता माता रमाबाई भीमराव आंबेडकर नगर, घाटकोपर, मुंबई येथे तसेच मंगळवारी दुपारी 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, दादर, मुंबई येथे भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या उपस्थितीत जनसंवाद धम्मध्वज यात्रेचे आगमन होणार असून या जनसंवाद धम्मध्वज यात्रेचे जंगी स्वागत केले जाणार असल्याची माहिती धम्मप्रचारक, अभ्यासक, साहित्यिक, पत्रकार तथा कामगार नेते सागर रामभाऊ तायडे यांनी शहापूर गझालीला दिली आहे. महाराष्ट्र राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये उत्स्फूर्त असा सहभाग नोंदविला जात आहे. ऐतिहासिक अशा सभेचे आयोजन जिल्ह्यांमध्ये सुरू आहे. दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी पवित्र दीक्षाभूमी नागपूर येथून या यात्रेचा प्रारंभ झाला आहे. दीक्षाभूमी ते चैत्यभूमी ही धम्मध्वज यात्रा मुंबईकडे येत आहे. या यात्रेमध्ये असंख्य पूजनीय भिक्खू संघ, उपासक उपासिका संघ सामील झाले आहेत. बिहार राज्य सरकारने षडयंत्र करून भंते विनाचार्य यांना जवळपास 68 दिवस कारागृहात ठेवले होते. कारागृहातून बाहेर येताच महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा लढा अधिक तीव्र गतीने करण्यासाठी तसेच महाराष्ट्रातील तमाम बौद्ध बांधवांशी संवाद साधण्यासाठी दिनांक 28 ऑगस्ट नाशिक, 29 ऑगस्ट कल्याण, 30 ऑगस्ट डोंबिवली, 31 ऑगस्ट ठाणे, 1 सप्टेंबर चेंबूर घाटकोपर आणि 2 सप्टेंबर 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थिधातूला अभिवादन करण्यासाठी अभिवादन समारोह चैत्यभूमी दादर या ठिकाणी होणार आहे. तरी आपल्याला नम्र निवेदन आहे की आपण या यात्रेला यशस्वी करण्यासाठी तन मन धनाचे सहकार्य करा आणि मोठ्या संख्येने सहभागी व्हा, असे आवाहन रमेश कांबळे, राजेश धारगावे, योगेश राऊत तसेच वैशाली किरण यांनी केले आहे.
आचार्य भंतेजी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाबोधी मुक्त विहार झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.